सिद्धनाथाच्या नावाने चांग भले. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे खरसुंडीला सिद्धनाथाच्या दर्शनासाठी. आमचं कुळदैवत आहे सिद्धनाथ खरसुंडी. चला तर तुम्हाला दाखवतो खरसुंडी मधलं सिद्धनाथ व तिथले.
हॅलो फ्रेंड्स, जसे की तुम्हाला ह्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आलो आहोत सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील खरसुंडी या ठिकाणी. तर हा मंदिराचा परिसर आहे आणि इथून आपण आज जाणार आहोत. तर बघू शकताय तुम्ही, इथं खूप साऱ्या दीपमाळा आहेत आणि हा एकंदरीत मंदिराचा परिसर आहे. तर हे खूप लोकांचं कुलदैवत आहे, आराध्य दैवत आहे. इथं भरपूर प्रमाणात लोक येतात आणि लग्न झाल्या झाल्यावर तर या देवाला जोडीनं यायलाच लागते, म्हणजे येतातच. आणि सध्या इथं बांधकाम चालू आहे, त्यामुळे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे ते बंद आहे आणि पर्यायी मार्ग त्यांनी इथं केलेला आहे. तर चला आपण जाऊया मंदिरामध्ये. तर हे अन्नछत्र आहे, इथे मोफत अन्नदान केले जाते आणि आणि इथे तुम्ही देणगी देखील देऊ शकता अन्नदानासाठी. चला तर मग जाऊया मंदिरात आपण आता. जो साईडला दिसतोय छोटासा दरवाजा तो पर्यायी मार्ग आहे आणि हा मुख्य दरवाजा आहे सिद्धनाथ देवस्थान लिहिलेला, जो की बंद आहे बांधकाम चालू असल्यामुळे. चला तर आता आपण आलोय मंदिरात. हा मंदिराचा गाभारा आहे आणि वरती ही देवाची मूर्ती आहे आणि वरती खूप म्हणजे रोजची जी पूजा बांधली जाते त्या पूजेचे फोटोग्राफ्स लावलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारे, वरती तुम्ही बघू शकता. आणि ह्या इथं आपण दर्शन घेऊ शकतो गर्दीच्या वेळेस, जे आपल्याला म्हणजे जवळ जाऊन दर्शन घेता येत नाही त्यावेळी या पताका आहे ज्या की पालखी सोहळ्या दिवशी नाचवल्या जातात. हे मंदिराच्या आवारातील छोटी मंदिर आहे, जसं की हे राधाकृष्णाचं आहे, मगाशी आपण बघितलेलं ते एक देवीचं मंदिर आहे. असे खूप मंदिर आहेत. आणि हे नवग्रह आहेत, नवग्रहाचं हे मंदिर आहे.
सिद्धनाथ हे एक खूप प्रसिद्ध असं दैवत आहे, जे की इथं खूप लोक नवस करतात आणि तो नवस पूर्णही होतो अशी या लोकांची श्रद्धा आहे. पुढे या व्हिडिओत मी तुम्हाला श्री सिद्धनाथाची आख्यायिका आहे, जे की ते कसे प्रकट झाले तर त्याची देखील मी तुम्हाला कहाणी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि इथं नारळ अर्पण केला जातो देवाला, मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस आहे. ही मूर्ती आहे, ही कालभैरवाची मूर्ती आहे आणि ते नारळ अर्पण केला जातो. मंदिराचं बांधकाम हे दगडी दगडी पद्धतीचं आहे आणि खूप जुनं मंदिर आहे हे. जवळजवळ अकराशे पंचवीस वर्ष असं प्राचीन देवस्थान आहे हे. आणि हे मंदिर हेमाडपंथी पद्धतीनं बांधलेलं आहे आणि पूर्णपणे दगडात बांधलेलं हे मंदिर आहे. बघू शकताय तुम्ही म्हणजे कसं हे आहे. आणि हे गोमुख आहे, इथून आपण श्रीचं तीर्थ घेऊ शकतो. हे तुळशी वृंदावन आहे आणि बघू शकताय तुम्ही हे मंदिर. मुख्य प्रवेशद्वार, नगारखाना, गाभारा, सभामंडप व प्रदक्षिणा मार्ग अशी या मंदिराची रचना आहे. हे मंदिर अकराशे पंचवीस वर्ष, मगाशी मी तुम्हाला सांगितलं, तर इतकं वर्ष हे जुनं आहे. आणि या मंदिराचं शिखर ही खूप उंच आहे, जवळजवळ दीडशे फूट उंची शिखर आहे. ही पालखी आहे देवाची. तर चैत्र महिन्यामध्ये याची पालखी सोहळा असतो देवाचा. यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात गुलाल खोबऱ्याची उधळण केली जाते. ही सासनकाठी आहे. सासनकाठ्या ही पालखी सोहळ्या दिवशीच नाचवल्या जातात. तसेच बाहेरच्या पण म्हणजे ज्यांच्या सासनकाठ्या आहेत त्या पण इथं आणून नाचवल्या जातात. खूप मोठ्या प्रमाणात गुलाल खोबरं उधळलं जातं इथं. हे पण सासनकाठीच आहे. आणि हा पलीकडे दिसतोय तो नगारा आहे. हा नगारा जोडीनं वाजवतात, लग्न झालेले जोडपे जेव्हा येते तेव्हा. तर आपण परत एकदा मंदिराच्या समोरील बाजूस आलेलो आहोत. आणि ही मळाई देवी व अग्निन बाळ मंदिर आहे.
या मंदिरात नवस केल्यावर म्हणजे मूल होण्यासाठी नवस करतात अशी या येथील लोकांची श्रद्धा आहे. आणि या देवीला नवस केलं आपल्याला बाळ होतंच असं इथलं एक मान्य आहे, मान्यता आहे इथली. तर जेव्हा आपलं नवस पूर्ण होतं तेव्हा येथील पाळण्यात एखादी वस्तू ठेवून ते नवस पूर्ण केलं जाते. हे शिवलिंग आहे आणि समोरच पितळेचा नंदी आहे. शिवमंदिर सॉरी शिवाचा अंश असल्यामुळे शिवमंदिर इथं खूप मोठ्या प्रमाणात शिवलिंग आहेत. आणि हा मंदिराचं मखर आहे, जवळजवळ पन्नास किलो चांदीचं हे मखर आहे आणि हा दरवाजा पण आहे. तर या मखरामध्ये श्री सिद्धनाथ व बाळाई देवी यांची मूर्ती आहे. तर शंकराच्या मंदिरात नंदी असतो असा प्रघात आहे. तर शंकराचं मंदिर आहे तिथं नंदी असणारच, पण इथं असं नाही आहे. इथं एका पितळी गोमातेची मूर्ती आहे, ज्याची स्टोरी मी ज्याची आख्यायिका मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर या देवापुढे का एका गोमातेची पितळेची मूर्ती आहे. तर याची आख्यायिका अशी आहे की मायाप्पा गवळी नावाचे एक भक्त होते. त्यांना दृष्टांत होऊन सिद्धनाथ यांच्या कृपेने त्यांच्या एका कालवडीच्या स्तनातून अचानक दुधाची धार सुरू झाली आणि हळूहळू दुधाची धार सुरू झाली आणि या कच्च्या दुधाचा खरवस तयार होऊन त्या खरवसातून लिंग तयार झाले. म्हणून या स्थानास खरसुंडी म्हणजे खरवस खरवसापासून तयार झालेले म्हणून खरसुंडी हे नाव प्राप्त झाले व या देवाला तेव्हापासून खरसुंडी सिद्धनाथ हे नाव देण्यात आले. तर असं आहे, अशी आख्यायिका आहे यामागची. हे दत्ताचं मंदिर आहे. तर तुम्हाला ही माहिती होती का आख्यायिका? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही कधी कधी कोण कोण आलाय लग्न झाल्यावर पहिल्यांदा ते पण नक्की सांगा. तर हे दुर्गा मातेचं मंदिर आहे, मंदिराच्या आवारातच आहे ते.
या देवाला कर्नाटक, केरळ व महाराष्ट्र या राज्यातून खूप मोठ्या प्रमाणात भाविक येतात. तसेच इतरही राज्यातून येतात, पण प्रामुख्याने या तीन राज्यातून येतात. आणि हे गणपतीचं मंदिर आहे. खूप दगडातली मूर्ती आहे जुन्या पद्धतीची गणपतीची. तर सिद्धनाथ हे एक जागृत देवस्थान आहे. इथं केलेला नवस पूर्ण होतोच. तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या. आणि मी जी तुम्हाला आता सांगितली आख्यायिका कालवडीच्या स्तनातून, तर त्या कालवडीचं प्रतीक म्हणून इथे गायचं मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. तर आता आपण इथून जाणार आहोत जोगेश्वरी देवीच्या मंदिराकडे. जोगेश्वरी देवी ही श्री सिद्धनाथ यांच्या पत्नी आहेत. म्हणजे त्यांना सात सात पत्नी आहेत. त्यांच्यामध्येच एक जोगेश्वरी देवी देखील आहेत. तर आपण जाणार आहोत आता त्यांच्या मंदिराकडे, जे की मंदिरापासून जवळजवळ दोनशे ते अडीचशे मीटर उंचीवर आहे, सॉरी अंतरावर आहे. आता आपण आलेलो आहोत. ही जोगेश्वरी मंदिराची कमान आहे, यातून आपण आज जाणार आहोत. तर तिथेच हे हनुमानाचं मंदिर आहे. आणि मंदिराचा सभोवतालचा परिसर आहे. या मंदिराचं बांधकाम देखील दगडी पद्धतीनं केलेलं आहे, दगडी पद्धतीत बांधलेलं आहे. आणि हे पुढे एक हत्तीचं शिल्प आहे, दगडातच कोरलेलं आहे. आणि या मंदिराचे खांब देखील दगडाचेच आहेत. तर ही देवीची मूर्ती आहे, जोगेश्वरी देवी.
हा रांजण आहे. खूप छान असा परिसर होता आणि तिथंच एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर होतं आणि त्यांच्यासोबतच संत तुकाराम आणि ज्ञानेश्वर माऊलींचं देखील मूर्ती होती तिथे. तर आम्ही मूर्तीचं देखील दर्शन घेतलेलं आहे. इथं असं म्हणतात की या मूर्तीचं दर्शन घेतल्यावर आपला नमस्कार पंढरपूरला पोचतो. इथल्या मावशी सांगत होत्या तसं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.